नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी फर्स्ट टाइम आलोय बाळूमामाला. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला सगळं बाळूमामाचं मंदिर वगैरे सगळं दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा, तुम्ही सगळं दाखवणार तुम्हाला सगळं. ज्यांनी ज्यांनी ठिकाण पाहिलं नसेल तर त्यांनी त्यांनी या व्हिडिओमध्ये बघा सगळेजण. तर मी तुम्हाला आता गर्दी वगैरे मंदिर सगळं दाखवतो, तर बघत राहा.
थांबा शालनबाई, येऊ द्या मला. शालनबाई,
व्यवस्थित पड. थांब थांब त्यांना थांब थांब, लय पुढं नाही नको जाऊ. तर चला आपण आतमध्ये जाऊ आता. हे बघा, हे असं आहे मंदिरात सगळं बघून घ्या, कारण की जास्त मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण की मोबाईल अलाउड नाही आहे. तरी पण मी शूटिंग काढण्याचा प्रयत्न करतोय.
अरे नाही ना रे.
काय चाललंय नेमकं मलाच काही कळत नाही इथं. काय असतं इथं बघा, काय आहे, काय काय चाललंय? होय, काय चिटकवायचं चाललंय?
पैसे आपली मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी.
हा चिकटलं का? तर बघा मित्रांनो, हे असं आहे अं, मंदिर. आणि मंदिर हे बघा, हे बघा, हे बाळूमामाचं मंदिर आहे. आणि तर बघू शकता मित्रांनो, हे बाळूमामाचं मंदिर आहे बघा. ज्यांनी ज्यांनी बघितलं नाही त्यांनी बघून घ्या.
तर इतकी गर्दी असती बाळूमामाला. हे का बघा काय.
तिथं लय
हा एक मिनिट बघू, एक मिनिट सरकव जरा. बोला
दाबून धरायचं असतं. आणि काय मग मनातली इच्छा बोललीस का? मनात
काय मनातली इच्छा? नवऱ्याला रोज त्रास द्यायचा, मारायचा रोज.
नाही, नवऱ्याचं चांगलं करिअर होऊ दे.
मनातली इच्छा काय आहे? रोज नवऱ्याला त्रास द्यायचा ना? बोला काय इच्छा आहे?
एक रुपया लागताय हो, दहा रुपये नाही चिटकत, ही जड आहे. एक रुपया आहे का? एक रुपया.
एक रुपया चिटकव नाही तर किती बी चिटकव. काय इच्छा आहे?
नवऱ्याचं युट्यूबचं स्वप्न पूर्ण होऊ दे.
काय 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 परत एकदा. हा
नवऱ्याचं युट्यूबचं स्वप्न पूर्ण होऊ दे माझं.
स्वप्न झालं की माझं पूर्ण. हा बस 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 झालं, झाली मनातली इच्छा पूर्ण झाली. चला चला घरी निघा.
गेलं की चालू, गेलं की चालू.
तसं राहू दे की मग. तर बघू शकता मित्रांनो, तर मित्रांनो बघू शकता आम्ही सगळे आलेलो आहे इकडे बघा बाळूमामाला. पाय पडले का?
हा पडलं. तुम्ही पडलं का?
पडलं पडलं.
मग भंडारा नाही लावला.
थांबा जरा थांबा. काय झालं? तर इथं काय विषय होतोय मलाच काय कळाना. बघू शकता नारळ फोडतात इथं आणि इथं काहीतरी आहे. तर मित्रांनो आम्ही इथं प्रसाद घेण्यासाठी आलेलो आहे. ते बघू शकता आता आम्ही प्रसाद घेतोय. घे रे ते प्रसाद.
तर बघू शकता इथं पूर्ण शॉप बाळूमामाच्या म्हणजे सगळं डेकोरेट केलेलं आहे आणि जे काही तुम्हाला वस्तू लागतील तर इथे तुम्ही घेऊ शकता. तर चला आता आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं बाळूमामाचं दर्शन झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही पुढच्या देवस्थानासाठी चाललेलो आहे, अं, महालक्ष्मी इथंच आहे कुठंतरी जवळ, तर तिकडे चाललेला. हा व्हिडिओ इथपर्यंतच आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.